महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बदल हा नेहमी जाणतो, पण त्याच्यामध्ये हात कोणाचा आहे हा बघणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. आपण आज आहोत ते म्हणजे विधिमंडळाच्या विधानसभा क्षेत्रामध्ये आता आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी भाई जगताप. भाई, जर बघाल तर आज एक लिफ्टमध्ये चमत्कारी चित्र पाहायला मिळालं, जिकडे uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र गेले. याकडे कसे बघतात? कारण की congress ही त्यांच्याबरोबर आहे आणि हे विरोधकाचे भास, याच्यामधनं महाराष्ट्राचं चित्र बदललेलं असं वाटतं का?
सर्वात प्रथम तुम्हाला जे विचित्र वाटतंय ते आता दिल्लीला 10 वर्ष राज्य ज्यांचं आहे त्यांच्यामुळे विचित्र वाटतंय. माझ्या महाराष्ट्राची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राची परंपरा वेगळी आहे. आमच्याकडे आम्ही जरी विरोधक असलो तरी शत्रू नसतो आणि अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्र असतो. आता विधिमंडळाची लिफ्ट एकच आहे, ते वरच्या सभागृहामध्ये, आम्ही सगळे वरच्या सभागृहामध्ये जात असताना जर समजा देवेंद्र फडणवीस जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यात आश्चर्य का वाटावं? मला काही वाटत नाही, मला त्याच्यात अजिबात आश्चर्य वाटत नाही. आणि महाराष्ट्राला एक वैचारिक परंपरा आहे. आपण सभागृहामध्ये आम्ही सुद्धा त्यांच्या फार अंगावर जातो, आम्ही त्यांचे सगळे वाभाडे काढतो सगळ्या विषयाला धरून, पण बाहेर आल्यावर आम्ही एकत्र असतो ना हो, चहा एकत्र घेतो. त्याच्यामध्ये तुम्ही काय ह्याच्यातनं वेगळा अर्थ काढू नका, आम्ही काढणार नाही. अशा भेटी गाठी आता उद्या बजेट आहे, उद्या सुद्धा असं होऊ शकतं. त्यामुळे मला त्याच्यातनं काहीही वेगळं वाटत नाही. किंबहुना मला या गोष्टीचा अभिमान वाटतो की आमच्या महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या परंपरा, या सगळ्या वैचारिक आमचा जो काही हे आहे बाणा, तो हा असाच आहे.
पण जर बघाल तर पूर्वगामी महाराष्ट्राचा तुम्ही काय विचारधारा मांडतात आहेत, पण याच पूर्वगामी महाराष्ट्रामध्ये विचित्र राजकारण सध्या तरी दिसतंय, याकडे कसे बघतात? कारण की एकमेक फक्त चिखलफेक करतोय, सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांबद्दल कोणी बोलायला मागत नाही.
नाही, आम्ही विरोधात आहोत, त्यामुळे आम्ही सर्वसामान्य नागरिकांचंच बोलतोय, शेतकऱ्यांचं आम्हीच बोलतोय. तुम्ही दाखवत नाही ते सोडा, तुम्ही त्यांच्या काय ते मोदींच्या गोदीत बसलेले काही आहेत, इथे ह्यांच्यात गोदीत काही बसलेले आहेत. विरोधक म्हणून आम्ही आमचं काम चोख बजावतोय. आज सुद्धा तुम्हाला आजचंच उदाहरण देतो. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आम्ही असा आदेश काढलाय, तरी सुद्धा राज्यामध्ये पोलीस भरती होते. तुम्ही बघितलं का ते मुलं, तुम्ही दाखवलं का हो? ब्रिज खाली झोपले, त्या जंगलात जाऊन झोपले. मी त्या त्या मागच्या वेळेला मी जंगलामध्ये गेलो होतो रात्री 1:30 वाजता.
त्यामुळे आम्ही आमचं विरोधकाचं काम करणार. आणि आज तो प्रश्न जेव्हा विरोधी पक्ष नेते आमचे अंबादास यांनी जेव्हा उचलला आणि आम्ही त्याच्यावर तर त्यांनी सांगितलं की नाही, मी परत एकदा आदेश देतो. पण भरती तर तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हीच केली ना, भरती लावली आहे आणि हजारो विद्यार्थी आले, तो नोकऱ्या नाही तो. तुम्ही आमच्या राज्यातला व्यवसाय, राज्यातला उद्योग तुम्ही गुजरातला तिकडे हुजरेगिरी करून पाठवलाय. त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे आम्ही सकाळी उभे होतो त्यांनी फार मोठ्या घोषणा केल्या होत्या. याच देवेंद्र फडणवीस बोलण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, मुख्यमंत्री आता एक्सपर्ट झालेत, मोठे मोठे आकडे सांगितले, पण वस्तुस्थिती काय ती आम्ही सांगितली. आता तुम्ही दाखवली नाही दाखवली हा भाग वेगळा, पण आमचं विरोधकांचं कामच आहे, राज्यातला शेतकरी असेल, कष्टकरी असेल, राज्यातला कामगार असेल, राज्यातला तरुण असेल, कायदा सुव्यवस्था असेल, उद्या बजेटमध्ये येणाऱ्या सगळ्या काही जे काय असेल त्याची चिरफाड करणं आणि जनतेचे प्रश्न मांडणं हे आमचं काम आहे.
जनतेचे प्रश्न मांडणं हा तुमचा काम आहे. मग ओबीसींकडे पण आता रिझर्वेशन येतात, तुम्ही मराठा नेता आहात, मग ह्याकडे कसं बघतात? कारण की सगळ्यांना जर रिझर्वेशन मिळालं तर सर्वसामान्य तळागाळातला जो पिछडा वर्ग आहे त्याला कसं तुम्ही न्याय देणार?
मला असं वाटतं पूर्ण माहिती घेऊन बोलत जाओ. मला अपेक्षा नाही तुमच्यासारख्या सिनियर माणसाकडनं. मी मराठा नेता आहे म्हणजे काय तुम्हाला दर्शवायचं? What you wanted to say? जातीने मराठा आहे मी, अभिमान आहे मला त्याचा, आणि मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे या मताचा सुद्धा आहे मी. आणि याच्यासाठी जे मराठा नेते लढतात आहेत. आम्ही फसवणूक नाही केली मराठा समाजाची. आणि तुम्ही ज्याचा कळवळा बोलताय ना, हे रिझर्वेशन काँग्रेसनेच पहिलं सुरू केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला हा प्रश्न कसा विचारता, हा प्रश्न जरा देवेंद्र फडणवीसांना विचारा, हिंमत दाखवा, ती गोष्ट वेगळी. या देशाचं आरक्षण गरिबांना, सर्वसामान्याला, मागासवर्गीयांना, अगदी थेट मुस्लिमांना, ह्या सगळ्या गोष्टी ह्या झाल्याच पाहिजेत, याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही, ते आहे. उलट केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकारने, कारण हे आरक्षण सगळं फक्त आणि फक्त सरकारी याच्यामध्ये आहे, ते प्रायव्हेटमध्ये व्हावं अशी फार जुनी मागणी आहे, परंतु त्यांनी सरकारी सगळे व्यवसाय विकून त्या आरक्षणाला जवळजवळ शून्य केलेलं आहे. आणि म्हणून मागासवर्गीयांचं आरक्षण असेल, ज्या ओबीसीचं आरक्षण असेल, बाकीच्यांचं हे आरक्षण मिळायला पाहिजे. आपल्याला जर माहिती असेल तर नाही, एक मिनिट कंप्लीट करू द्या, ते तुमचं नुसतं ते ऐकवू नका आणि तुम्ही अर्धवट बोलताय, त्यामुळे मला तुमच्याजवळ बोलण्याची फारशी इच्छा नाही आहे.
तुम्ही
तरीसुद्धा वस्तुस्थिती असावी म्हणून सांगू. आता किती दाखवाल ते तुमचं तुम्ही बघा.
असं आहे की या देशाचं आरक्षण या सगळ्या समाजाला, मग देशाचं म्हटल्याच्या नंतर राज्यातला धनगर समाज आहे, देशातला गुर्जर समाज आहे, देशातला पाटीदार समाज आहे, देशातला मराठा समाज आहे, अनेक समाज जे आरक्षणासाठी धडपडतात आहेत, हे तेव्हा शक्य होईल ज्या वेळेला 50% जे आरक्षणाचं जे हे आहे, बंधन आहे, ते पुढे न्यावं लागेल. आपल्याला माहिती असेल तर सांगतो, नसेल तर सांगतो. आमचे नेते राहुल गांधी, काँग्रेसने ही भूमिका घेतली की आमचं सरकार आल्याच्या नंतर हे जे आरक्षणाचं हे आहे ते वाढवलं जाईल, जेणेकरून इतर कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता आहे त्यांचं कमी करण्यात काय हासिल आहे, ते कमी न करता बाकीच्यांना सुद्धा त्या आरक्षणामध्ये सामावता येईल. आणि म्हणूनच आम्ही दोन मागण्या केलेल्या आहेत ज्याच्यावर आम्ही कायम आहोत. एक, जी जातनिहाय ही जी जनगणना आहे जी 2011 पासून झाली नाही, यांनी दाबून ठेवले, <clears throat> झालेलं सांगत नाही आहेत, ते तात्काळ व्हावी. ज्याच्या मागची भूमिका आमची अशी आहे, जिसकी जितनी भागीदारी, जितनी संख्या उतनी हिस्सेदारी, उतनी उनकी हिस्सेदारी.
पण जर याच्यामध्ये आर्थिक निकषावरती लागावा, कारण की असं जर बघितलं महाराष्ट्रामध्ये साखर कारखानदार पण हेच पण मराठा आहेत, इतर आहेत, तरी देखील महाराष्ट्रामध्ये हा पूर्वगामी विचार मांडून म्हणतात, उलट तुमच्यासारखे नेते आम्हालाच दोष देतात, याकडे कसं बघतात तुम्ही?
नाही नाही, परत एकदा सांगतो, अर्धवट बोलताय तुम्ही. तुम्हाला आम्हाला बोलतात असं नाही, तुम्ही चुकीचं बोलताय ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला काय वाटतंय ते तुमचं समजून घ्या. तुम्ही सगळ्या आरक्षणामध्ये क्रिमिलेयर आहे हो, असं काय म्हणताय की तिकडे त्यांना साखर कारखानदारांना आरक्षण पाहिजे, कोणी सांगितलं तुम्हाला हे? त्यामुळे पूर्ण माहिती घ्या, त्या माहिती घ्या आणि ते चांगलं आहे. असे प्रश्न चर्चा व्हायला हवेत, पण ते मेरिटवर व्हायला हवेत. असं आहे, सर्वसामान्य मराठा समाजामध्ये असलेला शेतकरी आहे, विशेषतः तुम्ही जेव्हा आपण मराठा समाज बोलतो त्यावेळेला आपल्याला काही ठराविक राजेशाही लक्षात येते आणि ते खरंही आहे. मराठा समाज हा काही प्रमाणामध्ये सधन आहे, याबद्दल दुमत असण्याचं कारण आहे. त्यांनी कुठे आरक्षण मागितलं आहे आणि त्यांना मिळणारच नाही, हा एक भाग. आरक्षणामध्ये काही पॅरामीटर्स आहेत, ते पॅरामीटर्स ठेवा ना सगळ्या आरक्षणात, कुणी नाही सांगितले.
सर, मग तुम्ही आर्थिक निकषा ह्याच्यावर मान्य करतात का?
नाही, त्याच्यावर तो फार जुना प्रश्न झाला. तो तुम्हाला कोणी कानात सांगितले तुम्ही चालवा, त्या आर्थिक निकष हा वेगळा विषय आहे, जातनिहाय हा वेगळा विषय आहे आणि त्याचे पॅरामीटर्स वेगळे वेगळे आहेत, त्याची चर्चा होऊ शकते. उद्या समजा 50% आरक्षण उद्या जर समजा वाढलं, जे की आम्हाला वाटतं की 70% असायला पाहिजे, जेणेकरून ह्याच्यामध्ये सगळ्या समाजांना देशभरातल्या, मी फक्त मराठा समाजाचं नाही म्हणत आहे, आणि मग ते करत असताना त्याच्यात निकष टाकता येतील ना. जसे आपण सुरुवातीला आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा आरक्षण हा विषय लावला आणि तो congress पक्षाने, काँग्रेसचं सरकार असताना ते मान्य झालं, जे व्हायलाच हवं होतं.
सुरुवातीला आरक्षण हे फक्त आणि फक्त 10 वर्षासाठी असावं असं जे काय होतं ते आजपर्यंत जे आहे त्याचं कारण congress आहे, दुसरं कोणी नाही. यांचा, या नरेंद्र मोदींचा आणि त्यांच्या सरकारचा आणि सगळ्यांचा नेहमीच विरोध राहिला त्याला, त्यामुळे त्यांनी तर तोंड वर करून बोलूच नये.
एक शेवटचा प्रश्न, आता
ते दिखाएगा एक मिनिट यार, ये बहुत ये कर रहा है.
जरांग्यांचं थेट म्हणणं आहे की आता 13 तारखेला जर झालं नाही तर त्याच्याकडे काय, म्हणजे थेट का हे होते भाई जगताप जे सांगत होते की ह्या पूर्ण ह्याच्यावरती सगळं म्हणजे एकमेकांवर आरोप करत होते, पण कुठेही त्यांनी सांगितलं नाही की येणाऱ्या काळात जो बदल जाणवतोय, जो रिझर्वेशनचा आहे किंवा अन्य आहे त्याच्यावरती ते बोलायला मागत नव्हते.
त्यांना विचारा, त्यांना विचारा, त्यांना विचारा.
म्हणजे हा हात आता किसके साथ हाच एक मोठा प्रश्न लागलेला आहे. कॅमेरा पर्सन स्वप्नीलसह चेतन काशीकर, न्यूज नेशन, मुंबई.